नवापूर विधानसभेचे अपक्ष उमेदवार शरददादा गावीत यांची धानोरा गटातील धानोरा येथे प्रचार सभा संपन्न. शरददादांचे व्यासपीठावर आगमन होताच फटाक्यांची आतिषबाजी, जयघोष करण्यात आला. 21-24 नवापूर फिक्स आमदारकी तिरंगी लढत. धानोरा येथे नवापूर विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार शरद कृष्णराव गावित यांच्या समर्थनार्थ भव्य जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेला स्थानिक ग्रामस्थ आणि समर्थकांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावली आहे. या प्रसंगी माजी पंचायत समिती सभापती विनायक गावित, सामाजिक कार्यकर्ते अमृत लोहार, आदिवासी समाजाचे नेते रोबिन चौधरी, माजी पंचायत समिती उपसभापती सुरेश कोकणी, राहुल गावित, ॲडव्होकेट प्रकाश गांगुडे, सुनील वसावे यांसह माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी पंचायत समिती सदस्य, सरपंच, ग्राम सदस्य आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करून शरद गावित यांचा उत्साहपूर्ण सत्कार केलाय. सत्कारानंतर शरद गावित यांनी आपलं मनोगत व्यक्त करत उमेदवारी मागील उद्दिष्टे आणि स्थानिक विकासाविषयी चर्चा केली आहे. या सभेदरम्यान अनेक कार्यकर्त्यांनी माजी आमदार शरद गावित यांच्या पक्षामध्ये अधिकृतपणे प्रवेश केलाय, ज्यामुळे सभा अधिकच उत्साही ठरली आहे.
गिलास मतदान हाय 20 तारखेल, 20 तारखेल मतदान हाय. खूप मोठा की निवडी देऊला आहे. माई त्या बेनी उमेदवारा नाखलो. बेनी उमेदवारे तिकीट मागा घेता. एक अजित पवार आहे पागे पडतो फिरे, एक काँग्रेस वालो मोहिनो पोय नाना पटोले पागे पडे. तिया ना याखो मा हो चो अपक्ष उभी रिव्या. बेनिया बी डिपॉझिट जवा बी देऊ, डिपॉझिट जवा बी देऊ. अपक्ष उभी रेवला इम ताकद लागे तो उभो रहे, इम ताकद लागे तो उभो रहे. जो जनता कामे के है, जनता सेवा के है, जनता सुखा दुखाम के है, तो माहो है की सके. पार्टी में दम ना રહેલો, पार्टी जो माहो रहे तो बांधालो रहे. जर एगुवारी विधान भवनाम काई गोठ घोडी तो पार्टी ठाकोबा आखे ठाकोबा पडे. पेनी खार्यो ठाको ने भोय. ई तुमा ताकद आहे, ई तुमा ताकद रेणारी आहे आणि तुमा ताकद ई समाजा ताकद रेणारी आहे. समाजा केता लढूलो आहे आपणे. जहां जहां भी अडचणी આવી आपण, जहां जहां भी अडचणी આવી, केडो घुसखोरी केरी, समाजा केता लढा पडी, ता आपण एकजुटी की एक संघा की आपण लढा पडी, एकजुटी की एक संघा की लढा पडी. तिया केता 20 तारखेले मतदान आहे. मोहनादा हाय की नाही? तुमा नाखे है, धनोरावाला नाखे.
धनोरा वाला नाखे 20 तारखेल मतदान आहे, 19 तारखेल कामदार बोंबलावा पडी तुम्हाला. आणि कामदारने बोंबली तर आमदाराला बोंबलाव. मा केता तुम्हा नाखो, तुम्हा केता आखो, तुम्हा नाखो 20 तारीख दिही पालुलो हाय, दिही पालुलो हाय. आणि दिही पालीन धनोरामन्यो पेट्या उगलावलो हाय, पेट्या उगलावलो हाय गिलास आकी. एक दी मा केता तुम्हा राबा, तुम्हा केता 5 वरे राबे, 5 वरे राबे. आमदार आखीन नाही, सालदार आखीन राबे. सर्वे आला. साहेबाई पूरो आखे, साहेब आखे जी भी जाता ती घरकुला गोठ्या कहते हैं. पेन साहेब आखे एक बेन वराम या विषय निपटूलो. तो विषय निपटवा केता गावित साहेबाई मागच्या वर्षी आपण नंदुरबार जिल्हा 27,500 घरकुला टार्गेट देतलो. आई तुम्हाला के स्वाभिमान की आखे 15 तारखेला आचारसंहिता लागली. 15 तारखेले आपू प्रस्ताव 10,000 प्रस्ताव पडला था, परिपूर्ण किन पडला था. गावित साहेबाला माई फोन केयो, गावित साहेब मुंबई आतो, गावित साहेबाला आख्यो आमा 10,000 प्रस्ताव पडला आहे साहेब घरकुला, सबरी घरकुला प्रस्ताव पडला आहे. 3:30 वाजता आचारसंहिता लागे साहेब. या जो कमिटी बॉस आहे तो नाशिक बॉय. गावित साहेबाला आख्यो तियाल फोन के व्हिडिओ कॉन्फरन्स दावे मीटिंग ले. आणि गावित साहेबा ती मीटिंग लेवावी 11:30 वाजता ई 10,000 प्रकरणे आपू घरकुला मंजूर केला. तीन तुम्हा धनोरा गावात 200 घरकुल आहे आणि तुम्हा ड यादीमन्यो 350 घरकुल आहे. एकीकीन जवळजवळ तुम्हा गामे खूप मोठ्या प्रमाणात आपण घरकुले मंजूर केले आहे. ही आपू नीतिमत्ता आहे, ही आपू लोकांना देऊला दानत आहे, आखीनी कामे वेत आहे. तिया केता तुम्हा नाके ठकर बाप्पा नावा योजना गावित साहेबांनी चालू केली. जी पाडा वस्ती आदिवासी आहे, जी गावा आदिवासी गाव आहे, ती में जी आदिवासी गाव आहे, वस्ती आहे, पाडा आहे, ती जर विकास करूलो वेरी, ती पाया सोय करूलो वेरी, ती गटारी सोय करूलो वेरी, आणि ती रस्ता बनवला वेरी, ती फरशी बनवला वेरी, ती लाईटी सोय करूला वेरी, ती रंगमंच बनवला वेरी, ती सभागृह बनवला वेरी, तर त्या ठकर बाप्पा योजना बनवलं. ही ठकर बाप्पा नवा योजना, ही नवा योजना ज्या गावात लोकसंख्येप्रमाणे निधी दे, ती 5 वरा केता निधी रे. पेन गावित साहेब जे की बी मोण्यो ते की या तालुका या आपू विधानसभा मतदारसंघा केता माई स्वतः सरपंच साहेबान आखीन प्रस्ताव बनाव्या.
केडा रस्ता बनाव्या, केडा गटारी बनाव्या. 300 कोटी रुपया लियाला आमा त्या ठाकर बाप्पा में, 300 कोटी रुपया, 300 कोटी. आणि तुम्हा गावाला बी आखतलो, तुम्हा सरपंच विरोधी पार्टी आहे, याल माय निरोप देतो. आपो माजी सरपंच लाखीन तिया लाख्यो की तुम्हा बी 1 कोटी रुपया पडला आहे, 1 कोटी रुपया तुम्हा गावा केता 1 कोटी आहे. पेन प्रस्ताव माग्यो त्या ने की हचवाय का ए श्रेय ली, आमान श्रेय लेवुलो न आथो, गावा विकास केरुलो आथो. पेन आमान ठराव ना देदो, आमान ठराव ना देदो, त्यामुळे ते पैसा रे गेला आहे. एपला ने की हचवाय आमा चंदू भैयो आहे तो की दी, अरे चंदू भैया काही चालती ना, चंदू भैया.
ठिकाणी दादांबरोबर सभा घेतो, त्या ठिकाणी जाऊन दादा आणि दादांचे ही 2020ची टीम ही सांगते की दादांनी काय काम केलं आणि दादा निवडून आले तर काय काम करणार आहेत. आणि ते लोक जे सभा घेत आहेत ते टीका टिप्पणी करतायत, ते हे सांगत नाही की आम्ही 5 वर्षात काय काम केलं. त्यांनी सांगितलं पाहिजे की तुम्ही काम काय केलं. त्यांच्याकडे मुद्दे नाही. हे खास करून तुम्हाला सांगायचे कारण असं की परिस्थिती पूर्ण दादांच्या बाजूने आहे आणि दादा 100% निवडून येणार. मग लोकांना भूलथापा कसा द्यायच्या? ते येतात आणि सांगतील की डिलिस्टिंग, संविधान, आरक्षण, इंदिरा गांधी ही खांडबाऱ्याला आली होती, नेहरू, त्यांना दुसरे मुद्दे नाही. म्हणून मी खास करून तुम्हाला सांगू इच्छितो की बघा, परिस्थिती फार चांगली आहे, दादा निवडून येणार आहेत, ते येतील. ते इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत, म्हणून आपण त्यांच्या भूलथापांना बळी पडू नका. डॉक्टर विजयकुमार गावित साहेबांनी ज्या योजना आणल्यात आदिवासी समाजासाठी, त्या योजना माननीय शरदकुमार गावित, शरददादांनी आपल्यापर्यंत आणल्यात. त्या योजनेवरती पण ते टीका टिप्पणी करतायत. मागे या ज्या गायी वाटल्या गेल्यात तर त्या मतदारसंघामध्ये फिरताना सांगतात की मेलेल्या गायी वाटल्या, टेचक्या गायी वाटल्या, त्या गायी दूध देत नाही. प्रत्येक सभेमध्ये मी खास करून हा विषय घेतोच, कारण आपल्या लोकांना समजलं पाहिजे की या ज्या गायी दिलेल्या आहेत ना, त्याचे जे पैसे ते लाभधारकांच्या खात्यामध्ये आलेले आहेत आणि लाभधारकाने त्या गायी ते जे व्यापारी आहेत त्यांच्याकडे जाऊन त्या गायी बघून त्या 4 वेळा दूध काढून घ्यायचे आहेत. म्हणून हे त्यांची जी ही भूलथापा देण्याची जी पद्धत आहे त्यांनी बंद करावी, कारण मतदार हा सुजाण झालेला आहे, जो लाभधारक आहे तो स्वतः गायी बघून घेणार आहे. या सगळ्या गोष्टीवर खास करून आपल्याला लक्ष द्यावं लागेल.
दुसरं असं की दादांना प्रत्येक ठिकाणी ते अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतायत. त्यांच्याकडे विकास किंवा विकासाचे मुद्दे नाही, त्यांनी काय काम केलं ते सांगू शकत नाही. हे तुम्हाला एक उदाहरण सांगतो की हे जे बाकी उमेदवार उभे आहेत ते दादांना अडचणीत आणण्यासाठी दादांच्या सारखा नावाचा एक उमेदवार उभा केला, शरद गावित, जेणेकरून आपल्या लोकांना भूलथापा देऊन आपले लोक घाबरून त्या व्यक्तीवर मतदान करतील. अशी जी घटना त्यांनी 2009 मध्ये पण केली होती आणि त्यावेळेस दादा निवडून आले होते. त्या घटनेची पुनरावृत्ती होणार आहे आणि दादा 100% निवडून येणार आहेत. चिन्ह निवडतानाही आम्ही काही ठरवलं होतं की आपण हे चिन्ह घेणार, पण त्यांनी आधीच आम्ही जे चिन्ह घेणार होतो ते त्यांनी मागितले. दादांची खेळ दिली बघा. दादा ज्या वेळेस त्या ठिकाणी चिन्ह वाटप होत होतं त्या त्या ठिकाणी आले आणि तहसीलदारांना विचारलं, निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला, किंवा किती उमेदवार बाकी आहेत, कोणाला चिन्ह द्यायचे बाकी आहेत, म्हणजे 2 उमेदवार बाकी आहेत. दादा काय म्हणतात, त्यांना काय पाहिजे ते द्या.
ते जय आदिवासी, जय आदिवासी. स्टेज पे बैठे हुए हमारे आमदार शरद दादा और सभी माँ बहनें और भाई जो यहाँ पे आए हैं, ये पब्लिक देख के तो ऐसा लगता है कि दादा आमदार बन ही गए। मैं दादा कल मेरा भावड़िया भावड़िया बोले तो मेरा भावड़िया आए थे, हम उसको मुंबई छोड़ने गया था मैं। MC stand पहचानते होंगे आप लोग, नौजवान बच्चे MC stand, हाँ वो मेरा भांचा है, वो भांजा है वो, तो उसको छोड़ने के लिए हम मुंबई गए थे। तो मेरे रेलवे स्टेशन पे दादा, आज मैं 38 साल का हूँ, 20 साल पहले जब हम देखते थे ट्रेन में तो हमारे आदिवासी समाज वहाँ से लकड़ियाँ लेके आते थे ट्रेन में, लकड़ियाँ से फुल ट्रेन रहती थी, 20 साल पहले का मैं बता रहा हूँ। लेकिन आज जब हम देखते हैं, जब मैं मुंबई गया तो पूरा आदिवासी समाज इन शर्ट और बैग और दफ्तर लेके नौकरी पे जा रहे हैं मुंबई में। तो ये किसकी वजह से हुआ? ये हमारे गावित साहब डॉक्टर विजय कुमार गावित की वजह से हुआ। और चंदू भैया को मैं एक बात बोलना चाहता हूँ कि उन्होंने बोला क्या 7-12 इनके नाम पे है बोले, अरे तो जिला इन्होंने ही बनाई है तो इनके ही नाम पे रहेगा, तुम्हारे नाम पे नहीं रहेगा। गावित परिवार ने जितना नंदुरबार को उभारा है, संवारा है, ये कोई नेता ने नहीं किया है। जब हम नगर सेवक थे अमृत भाई और हम, तो सत्ता थी कांग्रेस की, केसी पाडवी उसका पालक मंत्री था, तो हमारे वार्ड में काम नहीं होते थे, हमारे ठराव भी नहीं करते थे नगर पालिका में। तो हमने दादा से बात की, दादा हमको निधि करो आप, क्यों तो लोगों को हमको जवाब देना पड़ेगा कि तुमने वार्ड में क्या काम किया। दादा आप कुछ भी सेटिंग करके हमारा तुम निधि मंजूर करो दादा। तो दादा ने बोले अभी अपना बोले क्या है, फिर भी मैं कुछ करता हूँ बोले। तो हमने दादा को बोले दादा हम केसी पाडवी साहब के पास जाएंगे और उनसे निधि मांगेंगे। दादा ने बोले अरे वो ठोक है, तो कहाँ जाता था। पर हमारा दिल नहीं माना, क्यों तो हमको काम करना था वार्ड का. हमने 50,000 रुपए का डीजल खर्च किए नवापुर से नंदुरबार, 1 रुपया निधि नहीं दिए हमको. निस्ता फिराए फिराए. फिर जैसा ही डॉक्टर गावित साहब आए, डॉक्टर गावित साहब आए तो दादा ने हमको 3.5 करोड़ रुपए दिए. और नवापुर के, आप कभी नवापुर आएंगे तो आप देखना, नवापुर के रास्ते समझ में नहीं आएंगे, खड्डे में रास्ता बना है क्या रास्ते में खड्डा बना है. लेकिन हमारे वार्ड में दादा ने जब हमको 50 लाख रुपए दिए तो डॉक्टर बाबा आम्बेडकर पुतले के पास से तो शास्त्री नगर का जो हमने रोड बनाए.
24 LIVE Maharashtra न्यूजसाठी युनुस खलिफा, विसरवाडी, नवापूर.